आले आले गनिम खिंडीत चवताळून आले. झाले झाले सज्ज मराठे सरसावूनी भाले. संख्या दुप्पट रिपूची परी ते निकराने लढती. हर हर गर्जुनी समर रंगणी तुटोनिया पडती. खडगाचे खणखणाट त्यामधी शर सणसण येती. मारण मरणा वीण नेणती वीर रणी रंगती.
राज, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्याई किती बघता. राज, ही तुमची कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तवाच ह्यो शिवा मेला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फकस्त. राज, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अहो, अजून काय पाहिजे माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक सांगतात की शिवा असा बिलंदर की शिवाजी राजाचं मरण मेला. मरून शान बी हजारो वर्ष जगेन म्या राज. चला, येतो म्या.
चला चला, येळ दवडू नका.
रणी निघता शूर न पाहे माघारी, रणी निघता शूर न पाहे माघारी, ऐशा मज धीरे.
विठ्ठला ऐश माझ धीर.
मी गनिमाच्या हाती सापडला तर पुरी मराठशाही वाहून जाईल तुमच्या रूपानं.
करणीशिवाय शेवटी काय उरतं रायाजी? इतिहास सांगेल, खूप मोठा विजय मिळवून एक मराठा राजा शेवटी इथं मारला गेला.
राजा, असं झालं तर बांधलांच्या झुंजारपणाला बट्टा लागल. पुढच्या पिढ्या विचारतील, बांधल होते नव तिथं, काय करत होते? ते असताना राजांच्या केसाला धक्का कसा लागला?
मग बांदलांनी सांगावं की राजा हट्टाला पेटला, नाही ऐकलं त्यांना आमचं. चला आता गनिमाला सामोरे जाऊ.
राजे, पुरे झालं युक्तिवाद. वेळ नाही आपल्याकडे.
पण बाजी,
वेळ ओळखा राजे. उगाच हिरेला पेटून मराठा देश आशा कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका. तिकडे आऊसाहेब वाटेकडे डोळे लावून बसले असते. इथे अपयश आलं तर त्या माऊलीला काय उत्तर देऊ आम्ही? आज अवघा मराठा मुलूक तुमच्यावरती अवलंबून आहे. नोकर असून तुमच्याशी या भाषेत बोलतोय, मला क्षमा करा. पण धन्याच्या भल्यासाठी कधी कधी नोकराला सुद्धा मर्यादा सोडाव्या लागतात. वयाच्या वडीलकीचा फायदा घेऊन दटावतोय असं समजा. पुढे निघा, विशाळगड जवळ करा. होयाजी,
होय बाजी.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, फुलाजींना, रायजींना, आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही.
काळजी नका करू राजे. आता हीच आमची जागा. कुणाचं नाव कुठं कोरलं जातं, आमचं या इथे कोरलं जाणार आहे. राजे, हेच आमचं वैकुंठ, हीच आमची पंढरी. आजचा उत्सव साजरा करू द्या. पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाण्याची ही संधी अशी हिरावून घेऊ नका.
नाही बाजी.
राजे, माझ्या डोळ्या देखत मी तुमचं बरं वाईट झालेलं बघू शकणार नाही. राजे, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे.
पण बाजी,
पुरे झालं. तुम्ही माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडील. मग खुशाल लढायचं असेल तर लढा.
बाजी.
राजा, दादासाहेब, राजा, जल्दी कर राजा, गरीब दिसायला लागलाय.
जा राजे, जा.
जा राजे. होयाजी, तुम्ही राजांची पाठराखण करा.
वय.
राजा जा, जा राजे, जा राजे.
पुढे वा.
राजा जा तुम्ही, आम्ही आहोत.
राजा,
राजा जा तुम्ही.
जा राजा, तुम्ही जा. जा राजे.
वेळ दौडू नका, चला. जा राजे, विनंती करतोय, जा.
येतो.
जा राजे, पुढे व्हा राजे. विशाळगडावर पोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम. या राजे, या.
आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी. पहाटे उगवणारा सूर्य त्या दिवशी ढगाआड लपला होता. जणू त्याला घोडखिंडीत फाकणाऱ्या मावळ्यांच्या पराक्रमाच्या तेजाचं दर्शन घ्यायचं होतं.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना कीमा बना देंगे.
चल.
अग माती माई उधळी राजा
तोफा वाजवा, तोफा वाजवा. आमच्या बाजी वाट पाहत असतील तिकडं.
काही क्षण तरीही तरीही धन्य झालो, तो क्षण भेटेल माझ्या राजाला पुढे जायला. शब्द दिला माझ्या राजाला, आता प्राणांची शिकस्ती. खुशाल जावं राज तुम्ही आणि द्या तोफांना त्या बत्ती, द्या तोफांना त्या बत्ती. हर हर महादेव. chatrapati शिवाजी महाराज की, chatrapati शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.